36 वर्ष ज्यांनी आपल्या या विद्यापीठामध्ये काम केलं.
महाराष्ट्र, इकडं दक्षिण महाराष्ट्र.
किती रागीट मनुष्य असला तरी त्यांचा राग कसं शांत करायचं हे यांच्याकडून शिकलं पाहिजे.
मनुष्य आपल्याला सांभाळून घेणार.
अरे आता त्यांना
तुमच्या सगळी माफी मागतो माझ्या दोन.
नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका खास व्हिडिओमध्ये. निरोप द्यावा निरोप घ्यावा, स्मरणाचा कोलॅज करावा, कृतज्ञतेच्या शब्दामधून निरोपाचा उत्सव व्हावा, निरोपाचा उत्सव व्हावा. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक खास व्यक्तिमत्व, ज्यांचे विचार उच्च आहेत, त्या व्यक्तीच्या सेवापुर्ती सोहळा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर त्यांचं नाव आहे श्री सुभाष वासुदेव मुळे सर, ज्यांनी अनेक आव्हानांचा सामना केला आणि त्यांच्या कष्टाने, कर्तृत्वाने प्रत्येक समस्येला संधीमध्ये बदलले. त्यांच्या कार्यप्रणालीने, त्यांच्या विचारसरणीने आणि त्यांच्या रूढ निश्चयाने त्यांच्या कार्याला, संस्थेला उंचीवर नेले आहे. त्यांच्या सहकार्यांचे जीवन सहज आणि प्रेरणादायी केले आहे. त्यांनी दिलेले योगदान हे कधीच विसरले जाऊ शकत नाही. त्यामुळे आजचा हा दिवस त्यांच्या या कष्टाच्या आणि समर्पणाच्या कौतुकाचा दिवस आहे. त्यांच्या सत्कार समारंभाचा अजून एक भाग आहे, तो लवकरच शेअर करू. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून.
आलेले आहेत आणि 36 वर्ष सर्व्हिस केलेली म्हणजे अर्धा आयुष्य या युनिव्हर्सिटीमध्ये घालवलेलं आहे. घरी कमी आणि युनिव्हर्सिटीमध्ये जास्त असे त्यांनी वेळ घालवलेला आहे. आम्हाला एक तास जरी दिला निदान ह्या लोकांसाठी.
घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. तर मी काय करायचो की गाडी विकणे, आईस्क्रीम तयार करणे, कांड्या तयार करणे, विटा उतरणे, गौंड्या हाताने काम करणे, अशा पद्धती कामं करून घरामध्ये मदत करण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती न डगमगता मी माझा ITI पूर्ण केला. त्यावेळेला मी जेव्हा पुण्याला आलो त्यावेळेला माझे पैसे पण नव्हते. माझे जे संबंधित शेजारचे होते नामदेव खटावकर, मयत झाले ते दुर्दैवाने, त्यांनी मला त्यावेळेला 100 रुपये दिले आणि पुण्यामध्ये मी नोकरीला आलो. नोकरीला आलो त्यावेळेला मला पुण्यामध्ये कुणीच नव्हतं. त्यावेळेला मी स्टँडवर झोपायचो.
आज माझ्या सेवापूर्ती समारंभानिमित्त खरं तर भावांना बोलायचा वेळ नसतो. असे इतक्या व्यस्त कार्यक्रमामधून आपल्या राष्ट्रीय इंटक महासंघाचे सचिव आणि आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष भाऊ, आपण आवर्जून उपस्थित राहिलात. खरोखर माझं मन भरून आलं. म्हणूनच मी म्हटलं की हा कार्यक्रम पूर्ण केल्याशिवाय मी जाणार नाही, कारण शेवटी कसं आहे की जिथं मन गुंततं तिथं माणूस अडकून जातो. त्याचबरोबर आमच्या इंटकचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आगरकर साहेब, खरं तर मी काल त्यांच्याशी पहिल्यांदा बोललो, पण त्यांच्या बोलण्यात जी मला तळमळ जाणवली सर, की खरंच अशी माणसं भाऊ आपल्या पाठीशी असल्यामुळे आपल्या इंटकच्या दृष्टिकोनातून बऱ्यापैकी आपल्याला काम करता येईल, तुमचं मार्गदर्शन मिळेल, असे आमचे आगरकर साहेब. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक, खऱ्या अर्थाने माझी मला सांगितले की तुम्ही मला वेळ दिला पाहिजे, बरोबर आपण त्यांच्या मार्गाने काम करत असतोय, त्यांच्यापासून भाऊ आम्हाला बरेच प्रेरणा मिळत असते, असे आमचे गडगड साहेब. त्यासोबत ज्यांनी हा कार्यक्रम अटेंड केला, अरेंज केला, आमचे अध्यक्ष किशोर भिडे सर असतील, उपाध्यक्ष नेवशे सर असतील, नावं घेण्यासारखी भरपूर आहेत, मंडलिक सर असतील, असे सगळे माझे सहकारी, यांना मी प्रथम धन्यवाद मानतो, कारण हा माझा घरचा सोहळा तुम्ही अरेंज केला. खरोखर मला असं वाटत नाही की आपण म्हणजे माणसं एवढी जोडू शकतो, पण ह्यातनं हे जाणवतं की भाऊ जन्म प्रत्येकजण घेतो, प्रत्येकजण ते रुटीन चालू असतं, परंतु आपण कधी समाजाला देणं लागतो. शंभरातल्या एक जरी माणसाला असा विचार केला तर समाजामध्ये एक जागृती निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. आणि अजून मला आजच्या कार्यक्रमाच्या विषयी असं वाटतं की भाऊ मी नामदेव शिंपी समाजाचा आहे, आमच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे. आपल्यासोबत आमच्या पुणे शहराचे अध्यक्ष आहेत संदीप लचके, त्यांच्यासोबत मी सेक्रेटरी म्हणून काम करतो. अशा या नामदेवांच्या विचाराची पहिली तुम्ही माझ्या डोक्यावर घातली. नामदेवांचे विचार मर्यादित नव्हते, म्हणजे आपल्या महाराष्ट्रापासून ते पंजाबपर्यंत त्यांनी पताका भागात नेली, बहुजन बरोबर घेतलं. अशा विचाराची पहिली तुम्ही माझ्या डोक्यावर घातली. खरोखर ह्या विचाराला मी न्याय द्यायचा नक्की प्रयत्न करेन ह्या पुढच्या काळात. आणि हे करत असताना मला आवर्जून भाऊ उल्लेख करावा लागेल, गडकरी साहेब म्हटले ते बरोबर आहे. आमच्याकडे एक ज्येष्ठ व्यक्ती होते 93 वर्षे तुका मिरे सर म्हणून, ते आम्हाला आवर्जून सांगायचे. त्या व्यक्तीने 93 वर्षापर्यंत काम केलं ते शेवटच्या क्षणापर्यंत, त्यांच्या मला काम करायची संधी मिळाली. ते आवर्जून सांगायचे की तुमच्या ह्या सामाजिक कार्यात तुमचं कुटुंब बरोबर असेल तरच तुम्ही काम करू शकता, आणि ज्या ज्या वेळा तुम्हाला तुमचा मोठेपणा मिळेल त्यातले 50% हक्कदार तुमचं कुटुंब असतं, हे कधीही विसरू नका. गडकरी साहेब म्हणले सामाजिक कार्य काम करत असताना जो काही आपल्याला आनंद मिळतो किंवा जी काही प्रेरणा मिळते त्या प्रेरणामध्ये आपण खरोखर निरोगी राहतो. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी मला इथं आवर्जून बोलवलं आणि सर्वात शेवटी पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांची माफी मागतो, कारण तुम्हाला मी एवढ्या मोठ्या व्यक्तींना मला वाट बघायला लावलं माझ्या ते, त्यामुळे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांनी माफी मागतो. माझ्या दोन विषय संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
सुभाष मुळे सर शांत, संयमी आणि कधीही एखादा किती रागिष्ट मनुष्य असला तरी त्यांचा राग कसं शांत करायचं हे यांच्याकडून शिकलं पाहिजे. आणि उपस्थित मान्यवर असले भाऊ, परत आगरवाल साहेब, तिकडचे साहेब, सगळे सर्व उपस्थित राहिले. सर्वांनी आपण या संघटनेला वेळ दिला.
यानंतर मी चेतनजींना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
बराच वेळ झाला आपण चर्चा केली. या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस इंटकचे अध्यक्ष कैलासभाऊ कदम, आजचे सत्कार मूर्ती सुभाषजी मुळे सर, नंतर आपल्या संघटनेचे अध्यक्ष किशोर घडियाळ, कार्याध्यक्ष नेवसे सर आणि नामदेव शिंपी समाजाचे संदीप लचकेजी आणि माझे सुद्धा मार्गदर्शक गाडेकर साहेब. या ठिकाणी मी सुद्धा एका कामगार क्षेत्रामध्ये काम करणारा, जे माझे वडील होते त्यांचा मुलगा आहे. तर निवृत्तीनंतर कशा पद्धतीचं वातावरण असतं हे मी खूप जवळनं पाहिलेलं आहे. काल मुळे सरांचा मला फोन आला की असं असं मी निवृत्ती होणार आहे, तर मला आज वाटलं थोडंसं सर काहीतरी वेगळे असतील, वयस्कर वगैरे, थोडंसं 58चं म्हटलं थोडं दमलेले, पण मला आज त्यांचा चेहरा बघून वाटत नाही की ते रिटायरमेंट सारखे वाटत आहे. म्हणजे आपल्याला भावी आयुष्याच्या शुभेच्छा देऊन थांबतो.
आदरणीय डॉक्टर कैलास भाऊंना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शनपर दोन शब्द व्यक्त करावे.
आज ते सेवानिवृत्त झाले म्हणजे सर्व्हिसमधून दुसरी सर्व्हिस त्यांची आता सुरू होणार आहे. असे तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके आपल्या इंटकचे एक अभ्यासू नेतृत्व, म्हणजे जेव्हापासून माझा त्यांचा संपर्क सुरू झाला, म्हणजे एक अभ्यासू नेतृत्व कसं असलं गेलं पाहिजे अशा माध्यमातून माझं नेहमी त्यांच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन राहिलेला आहे. असे सन्माननीय सुभाषजी मुळे साहेब ते आजचे म्हणजे सत्कार मूर्ती पण म्हणूया आणि पुढच्या वाटचालीसाठी आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा पण आपण दिलेल्या आहेत. असे सन्माननीय सुभाषजी मुळे साहेब, त्यांच्यासोबत म्हणजे नामदेव शिंपी समाजाचे हे संदीपजी लटके साहेब, माझ्यासोबत आलेले आमच्या OBC संघटनेचे अध्यक्ष सोमनाथजी शेळके साहेब, आपल्या पुणे शहर इंटकचे अध्यक्ष चेतनजी अग्रवाल, आदरणीय गडेकर साहेब, आपल्या विद्यापीठाच्या इंटकचे अध्यक्ष किशोरजी घडियाल, नेवसे साहेब, मुळीक साहेब, साळवी साहेब आणि ज्यांच्याबरोबर आता उपस्थित असणारे सर्व आमचे विद्यापीठातील माझे सगळे बंधू भगिनी आणि ज्यांच्याबरोबर या ठिकाणी मुळे साहेबांबरोबर त्यांच्या आमच्या वहिनीसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. वहिनींनीसुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करताना अत्यंत थांबून त्यांनी सांगितलं, म्हणजे ते आनंद अश्रू असतात प्रत्येकाचे. 36 वर्ष ज्यांनी आपल्या या विद्यापीठामध्ये काम केलं, जी घरामध्ये म्हणजे आपली अर्धांगिनी आहे ती ज्या पद्धतीने आपल्याला सांभाळते, आपलं ज्या ठिकाणी सगळ्या लक्ष तिचं आपल्यावरती असतं, त्या पद्धतीने त्यांना साथ दिली. म्हणून मी त्या दोघांचाही बोलून सत्कार केला. म्हणजे एक शॉल जे एकट्या त्यांना आता घातली ठीक आहे, कारण त्यांना मार्गदर्शन करायचं होतं, पण वहिनींना बरोबर घेऊन ते शॉल त्यांच्या दोघांच्या अंगावर त्या ठिकाणी दिली. ही इंटकची शॉल आहे. इंटकच्या माध्यमातून ती त्यांना आम्ही सुपूर्द केलेली आहे की त्यांचं असंच पुढची वाटचाल सुद्धा ह्याच पद्धतीने त्यांची जावी, एकत्रितरित्या जावी आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये एकदम अत्यंत सुदृढ असं त्या ठिकाणी त्यांनी राहावं अशी ईश्वरचरणी माझी देखील प्रार्थना असेल. हे सगळे आंदोलनाच्या माध्यमातून यायचे, त्यांना मी त्यांना सांगायचं तुम्ही भाषण करा, मला बोलावं लागेल. मग ते बोलायचे, पण बोलताना माणसाची जी बॉडी लँग्वेज असते, ते आपण मार्गदर्शन करतो, त्या बॉडी लँग्वेजवरती माणसाचं कसं नियंत्रण असलं गेलं पाहिजे ते यांच्याकडून शिकलं गेलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक आपण बोलताना ज्या वाक्याला जे आपले हातवारे असतात किंवा आपण बोलताना त्या शब्दाचं त्या ठिकाणी समोरच्याला कसं ते कळलं गेलं पाहिजे किंवा काहीतरी त्याच्यामध्ये हसण्यासारखे काहीतरी जोक्स सुद्धा झाले पाहिजे, लोक कंटाळले गेले नाही पाहिजे. म्हणजे आंदोलनाच्या बाबतीमध्ये कुठलं भाषण असलं गेलं पाहिजे. त्यावेळेस मग मुळे सरांचं भाषण ऐकताना मला ते जाणवलं की कुठेतरी हा व्यक्ती पुढे घेतला तर नक्कीच त्या ठिकाणी इंटकच्या माध्यमातून इंटकची एक चांगली वाटचाल सुद्धा करून देण्याचं त्यांचा एक मानस त्या ठिकाणी असेल आणि ते प्रयत्न त्यांचे असतील, त्यांच्यामुळं इंटकला एक चांगलं स्थान देखील इथं पुणे जिल्ह्यामध्ये प्राप्त होईल अशी माझी स्वतःची धारणा आहे. ही राष्ट्रीय मजदूर काँग्रेस म्हणजे ज्याला आपण इंटक म्हणतो, त्याचा लॉंग फॉर्म आहे Indian National Trade Union Congress. ही जी स्थापना केली कारण ह्या देशामध्ये कामगाराच्या देशाला आर्थिक महासत्तेकडे नेऊ शकतो ही भावना त्यावेळेस महात्मा गांधींची होती, हे विचार त्यावेळेस महात्मा गांधींचे होते, म्हणून त्यांनी इंटकची स्थापना केली. आणि पुढची पिढी जर वाचवायची असेल, पुढचा येणारा आपला जो काळ आहे तो आपल्याला जर वाचवायचा असेल, पुढच्या येणाऱ्या तरुण पिढीला जर आपल्याला वाचवायचे असेल तर मुळेसारखा माणूस हा निश्चितपणे त्याच्याकडे मी ज्या नजरेने पाहतोय. वहिनी तुम्हाला माझी विनंती असेल, हे सगळं या ठिकाणी का सांगितलं मी, कारण कसं आहे एक लक्षात घ्या, तुम्ही त्यांचा सगळा हा प्रवास पाहिला आणि प्रवास बघत असताना साहेबांचं जे जे तुम्ही आतापर्यंत तुम्ही म्हणजे आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला त्यांचा सगळा अनुभव आहे, पण कसं आहे की ज्या माणसाला तुम्ही आतापर्यंत तुमच्या सानिध्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांना साथ दिली, आता त्यांना आमच्याही सानिध्यामध्ये थोडं सोडा, जेणेकरून आणि त्यांचा उपयोग आम्हाला ह्या सगळ्या येणाऱ्या कालावधीमध्ये, कारण आता खडतर प्रवास येणाऱ्या तरुण पिढीसाठी पुढचा सुरू झालेला आहे, अशा ह्याच्यामध्ये ते आमच्याबरोबर असावे. आज संदीप साहेबांनी सांगितलं, लचके साहेबांनी, की ज्या पद्धतीने त्यांचं काम त्यांनी कौतुक त्या ठिकाणी केलं. मी जेवढं कौतुक मी करेन, मी जे सांगितलं त्या कौतुकासाठी मी या ठिकाणी आलो, त्या कौतुकासाठी ते पात्र आहे आणि म्हणून त्यांना पुण्याचा मान हा बहुमान त्या ठिकाणी या ठिकाणी मी सन्मान केला. आणि प्रत्येक सेवानिवृत्ती कामगाराच्या त्या ठिकाणी निश्चितपणे जातोय, कारण ते कसं आहे, त्या व्यक्तीचं काम असेल, त्या व्यक्तीचं योगदान असेल, त्या व्यक्तीने कुटुंबाला सांभाळलं असेल, म्हणजे स्वतःला सांभाळत असताना कुटुंबाला सांभाळायचं, कुटुंबाला पुढे घेऊन जायचं. आता जबाबदारी तुमची देखील आहे. तुम्ही कुठेही अडचणीत असला तर 100% आम्ही सुद्धा तुमच्या मदतीला त्या ठिकाणी असणार आहोत. पण ह्या व्यक्तीला निश्चितपणे आमच्याबरोबर थोडा काळ द्यावा आपण तुम्ही, ही विनंती करण्यासाठी तुमच्यासमोर या ठिकाणी आलोय. आपण ती विनंती आमची छोटीशी मान्य करता आणि तुम्हाला सगळ्या कुटुंबाला गणपती चरणी प्रार्थना करतो, आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या कुलदेवताला, माझ्या कुलदेवताला मी स्वतः नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांसाठी आणि मुळे साहेब आणि त्यांच्या परिवारासाठी आपण सगळेजण त्यांना चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांचा पुढील काळ इंटक सारख्या ह्या सगळ्या जी महात्मा गांधीची संघटना आहे, जी सरदार वल्लभभाई पटेलांची संघटना आहे, या संघटनेमध्ये त्यांनी पुढं यापुढं काम त्यांना येणाऱ्या कालावधीमध्ये एक चांगलं पद देऊन पुढं त्यांना घेऊन जाण्याची जबाबदारी ही आमची असेल. त्यांना तुमची साथ ही विनंती करतो त्या ठिकाणी.
संघटनेचे आपले सरचिटणीस संतोष खरात यांना मी विनंती करतो की थोडक्यात आभार प्रदर्शन.
सरांचे कार्यक्रमासाठी आपण जो वेळात वेळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि मुळे सरांना या आजच्या या त्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सेवानिवृत्ती त्यांचा आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि असंच निरोगी जावं ही त्यांना मी इच्छा व्यक्त करतो आणि सर त्यांना शुभेच्छा पण देतो. धन्यवाद सर.